नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Durva Educationच्या माध्यमातून आपण सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि त्या कार्याच्या माध्यमातून आज तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये अनेक सक्षम समुपदेशक हे कार्य करत आहेत. आज आपण यशोगाथा या सत्रामध्ये अशाच एका सक्षम समुपदेशकांशी संवाद साधणार आहोत, जे पुण्यावरून आहेत. त्यांचं नाव आहे दिलीप सर. दिलीप सर, मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यशोगाथा सत्रामध्ये.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, या यशोगाथा सत्रामध्ये तुमचं स्वागत करतो. आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती सांगा की तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि लोकेशन.
अ, नमस्कार, मी दिलीप भेले, राहणार चऱ्होली, तनिष ऑर्चिडमध्ये. माझं जे प्रोफेशन आहे, मी as a manager human resource या डिपार्टमेंटमध्ये मी काम करतोय पुण्यामध्ये. एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्या ठिकाणी मी कार्यरत आहे.
ओके सर, किती वर्षापासून काम करता तिकडे तुम्ही?
माझा एच आर मधला जो एक्सपिरियन्स आहे, सतरा वर्षाचा माझा एच आर मधला एक्सपिरियन्स आहे.
सतरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
सोबत आणि counseling या क्षेत्रामध्ये माझा जो एक्सपिरियन्स आहे हा तीन चार वर्षांचा माझा पूर्ण एक्सपिरियन्स counseling क्षेत्रामध्ये पण आहे.
ओके ओके मग मला असा एक प्रश्न विचारायचा की तुम्ही इतके वर्ष एच आर मध्ये काम करत आहात, मग counseling ह्या क्षेत्राकडे वळावं असं तुम्हाला का वाटलं सर? काय सांगाल तुम्ही?
येस. counseling हा विषय मला अगोदर अ, माहिती नव्हता, परंतु एक इन्सिडेंट असा झाला की माझा मित्र जयदीप बावनकुळे जो आहे हा चांगल्या पदावर नोकरीवर होता, पण अचानक काहीतरी घरातील केसमुळे आणि त्याला ज्या मार्गावर जायचं होतं तो मार्ग त्याला नाही मिळाला आणि त्याच्यामुळे त्यांनी सुसाईड करण्याचा निर्णय घेतला.
ओके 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 ओके
पण त्यावेळेस मी असं ठरवलं होतं की मी त्याच्याशी बोलेल, त्याला स्ट्रेसमधून बाहेर काढेल असं मला वाटलं होतं.
ओके
पण नेमकं मी त्यावेळेस त्याच्याशी बोलू शकलो नाही. आणि जेव्हा मी पुण्यात परत आलो आणि मग मला सकाळी अ, दुपारी न्यूज आली की त्याने सुसाईड केलं.
हम्म अरे बाप,
त्यावेळेस माझ्या मनात असा विचार आला, मी जर याच्याशी आज बोललो असतो, आज याला जर थोडं मी counseling केलं असतं, तर आज तो व्यक्ती या जगामध्ये असता.
बरोबर बरोबर आहे.
तर मला असं वाटलं की नाही, आपण आता या क्षेत्रामध्ये काम करायला पाहिजे की बऱ्याच लोकांमध्ये स्ट्रेस आहे, बऱ्याच मुलांमध्ये स्ट्रेस आहे, बऱ्याच पालकांमध्ये आणि मुलांमध्ये गॅप पडलेली आहे. हे गॅप कुठेतरी आपण भरून काढायला पाहिजे. आणि हे गॅप कोण भरून काढतं?
बरोबर.
काउन्सिलर असतो की जो दोघांमधली गॅप भरून काढतो. तर याच्यामुळे मग मी निर्णय घेतला की आपण या counseling क्षेत्रामध्ये आपण काम करायला पाहिजे.
Okay, great. म्हणजे तो एक इन्सिडंट आणि त्या इन्सिडेंटच्या नंतर तुमचं झालं मनपरिवर्तन की आपण ह्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, कारण का आज लोकांना counseling ची गरज आहे. आणि नंतर मग तुम्ही सुरुवात केलीत. ओके, ग्रेट, छान. मग आता ऍज अ काउन्सिलर तुम्ही काम करत असताना तुमचा एक्झॅक्ट उद्देश काय आहे? कारण का तुम्ही Durva Education मधून कोर्स पण केला आहात काउन्सिलरचा, बरोबर की नाही? सो तुमचा काय नक्की उद्देश आहे सर, काय सांगाल?
बरोबर आहे.
counseling चा माझा मेन उद्दिष्ट जो आहे, याच्यामध्ये मुलांना चांगलं मार्गदर्शन घडवणे, पालकांना पॅरेंटिंग करताना काही मदत करणे, ओके.
ओके. बरोबर आहे.
त्याचबरोबर जे आजकाल जे घडतंय, जसं सुसाईडच्या केसेस काही घडतात किंवा अ, पॅरेंट आणि मुलं हे एकमेकांपासून जे लांब जात आहे, तर हे लांब जाण्याचं प्रमाण आपल्याला कमी करायला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
त्या दोघांमधला दुवा आपण एक व्हायला पाहिजे. तर यासाठी मी आता कार्यरत करत आहे.
ओके. छान छान, खूप छान उद्दिष्ट आहे तुमचं. कारण का कोणत्याही कामाची सुरुवात करत असताना त्याच्या मागचं उद्दिष्ट आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे सर, की जेणेकरून आपल्याला काम करताना ती ऊर्जा मिळते आणि ती गती मिळते आणि नक्कीच आपण तिथपर्यंत पोहोचतो. खूप छान उद्दिष्ट आहे तुमचं. मग मला आता तुम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे सगळं कार्य करत आहात, आतापर्यंत किती counseling केल्यात तुम्ही आणि कोणकोणत्या प्रकारच्या counseling केल्यात, काय सांगाल सर?
मी जेव्हापासून counseling या क्षेत्रामध्ये सुरुवात केली, तेव्हापासून बऱ्याच लोकांना मी counseling केलं आहे, बऱ्याच मुलांना मी counseling केलेलं आहे आणि प्रत्येक क्षणाला माझ्याकडे जो समोरचा व्यक्ती येतो त्याला मी counseling च करत असतो.
ओके.
तर त्याच्यामध्ये काउंट किती मी हा तुम्हाला सांगू शकत नाही.
ओके ओके.
परंतु माझ्या संपर्कामध्ये जेवढे काही लोकं आहेत, त्यांच्याशी माझं counseling चालू असतं.
बरोबर आहे.
त्यांचे मला फोन येतात. काही जण ऑफिशियली मला फोन करतात, काही पर्सनली मला फोन करून विचारतात. सो counseling मधला माझा जो एक्सपिरियन्स बघायला गेला तर कंटिन्यू माझं counseling चालू आहे आणि याच्यामध्ये बऱ्याच काही विषय मला मिळतात counseling करण्यासाठी.
ओके. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. ओके. म्हणजे थोडक्यात की असं पण म्हणूया की तुमचं सातत्याने जे काही काम सुरू आहे त्या कामामध्ये प्रत्येक ठिकाणी counseling च सुरू आहे असं पण म्हणायला काही हरकत नाहीये. आणि नक्कीच ही काळाची गरज आहे की आज कोणी असो, विद्यार्थी असो, पालक असो किंवा इतर नोकरदार असो, व्यावसायिक असो, गृहिणी असो, आज प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी काहीतरी अडचण आहे, कुठेतरी थांबला येतो.
हो.
सो त्याला कुठेतरी पुशअप मिळणं गरजेचं आहे आणि counseling च्या माध्यमातून ते आपल्याला देता येतं आणि तुमच्याकडून ते लोकांना मिळतं म्हणून कदाचित लोक तुमच्याशी संवाद साधतात असं मला वाटतं. आणि खरंच छान आहे की हे कार्य असंच सुरू राहणं खूप गरजेचं आहे तुमच्याकडनं.
बरोबर.
मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा की हे सगळं करत असताना तुमचा अनुभव काय होता सर, काय सांगाल?
हे सगळं करत असताना मला एक गोष्ट अ, सांगावीशी वाटते, की या गोष्टीमध्ये जे तुम्हाला समाधान मिळते, ते समाधान तुम्हाला कुठेच मिळत नाही.
बरोबर आहे.
पैशामध्ये पण तुम्हाला ते समाधान मिळणार नाही. आज बरेच पालक जेव्हा मला फोन करून सांगतात, की "सर, आज तुमच्यामुळं माझी मुलगी, माझा मुलगा आज चांगल्या ट्रॅकवर आहे.
ओके.
आज तुमच्यामुळे आम्ही आज इथे आहे." असं जेव्हा मला ऐकायला मिळतं त्यांच्याकडून, तर तेव्हा मग आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं कुठेतरी मला वाटतं. आणि हा आनंद जो आहे, हा आनंद कुठं पैशामध्ये पण आपल्याला कुठं मोजता येणार नाही.
मस्त आहे ना.
म्हणजे आज आपल्यामुळं कोणाचं तरी चांगलं झालं असं जेव्हा आपल्याला वाटतं, कोणी रडणारा व्यक्ती आपल्यामुळं त्याचे आसू पुसले जातात जेव्हा आपल्याला कळतं, तेव्हा तो आनंद हा खूप मोलाचा आनंद असतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
खूप छान सर अनुभव सांगितलात. अं, मी थोडक्यात माझ्याबद्दल पण सांगतो की मलाही काही लोक म्हणतात, सर सतरा वर्ष झाली तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये काम करताय, ओके, काहीतरी वेगळा पार्ट टाइम बिझनेस करा, काहीतरी साईड इन्कम सोर्स करा. तर मी एवढंच बोलतोय की ठीक आहे, मी काय एवढे कमवलं नाही ह्या क्षेत्रामध्ये, पण जे काय समाधान कमवलंय ना ते मला कुठेच नसतं मिळालं. कारण का ह्या सतरा वर्षामध्ये अनेकांचे अश्रू म्हणजे आपण पुसलेले आहेत, बरोबर की नाही? अनेकांच्या चेहऱ्यावरचं हास्य गेलेलं होतं, ते हास्य आपण आणलेलं आहे. अनेकांचं नातेसंबंध तुटलेले होते, ते आपण जोडलेले आहेत. ओके, बस ना, खूप कमवलं, बरोबर की नाही? सो खूप छान असा अ, अनुभव तुम्ही शेअर केलात की तुम्हाला खूप चांगलं समाधान मिळतंय, आनंद मिळतोय आणि त्यात तुम्ही हॅप्पी आहात. गरजेचं आहे सर, हेच खूप गरजेचं आहे. कारण का पैसा हा वेगळा पार्ट येतो आणि समाधान हा वेगळा पार्ट येतं. काही लोकांकडे खूप पैसा आहे पण समाधान नाही, काहीच फायद्याचा नाही तो पैसा, बरोबर की नाही? सो मनी डझंट मॅटर, जो समाधान मिळतो, जो आत्मिक समाधान मिळतोय तो खूप गरजेचा आहे. सर, एक काउन्सिलर म्हणून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
Okay, good. सर्वप्रथम मी ॲज अ काउन्सिलर म्हणून सर्वांना एक संदेश या ठिकाणी देऊ इच्छितो की तुम्ही counseling जेव्हा कार्य सुरुवात करता त्यावेळेस त्याला व्यावसायिक दृष्ट्या न बघता आपण समाजसेवा या दृष्टीने बघा. जेव्हा तुम्ही समाजसेवा या दृष्टीने बघायला सुरुवात कराल त्यावेळेस तुमची जे प्रचिती जी आहे ते लोकांना यायला सुरुवात होईल आणि समाजामध्ये तुमचं कुठेतरी नाव होईल.
बरोबर.
व्यवसाय हा वेगळा विषय आहे. समाजसेवेतून हा व्यवसाय ऑटोमॅटिक जो घडत जाईल तो तुम्हाला कळणार पण नाही.
बरोबर.
परंतु तुम्ही जर समाजसेवेचा उद्दिष्ट जर या ठिकाणी ठेवला तर नक्कीच तुम्ही ते कार्य मनापासून करा. ओके, तो एक समाजसेवा म्हणून तुम्ही या कार्याकडे बघा, नक्की याच्यामध्ये तुम्हाला समाधान हंड्रेड टक्के मिळेल.
बरोबर. ग्रेट. आणि सर, अ, मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की तुम्ही एक काउन्सिलर म्हणून काम करत आहात, शिवाय तुम्ही एक ट्रेनर पण आहात, बरोबर की नाही? म्हणजे तुम्ही मुलांसाठी आणि पालकांसाठी वेगवेगळे प्रोग्राम पण कंडक्ट करत असता, ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून देखील. I think मागे तुम्ही देहूमध्ये एक दोन हजार मुलांचा प्रोग्राम घेतला होता सर, बरोबर, एका शाळेमध्ये?
बरोबर.
ओके.
Yes yes.
तर मग मला तुम्हाला एक विनंती अशी करायची आहे की तुमचा पत्ता आणि तुमचा नंबर जर का आमच्या लोकांपर्यंत शेअर केला तर नक्कीच ते तुम्हाला संपर्क साधतील आणि नक्कीच ते तुम्हाला संपर्क साधून त्यांना कुठे जर का काही तुमचा प्रोग्राम पाहिजे असेल किंवा तुमच्याकडून counseling करून पाहिजे असेल तर ते तुम्हाला संपर्क करतील.
ओके. मी Tanish Orchid, flat number D nine zero five, Charoli, Pune या ठिकाणी मी राहतो. माझा नंबर जो आहे nine one five eight double zero seven four three seven हा एक माझा नंबर आहे. तर चाइल्ड डेव्हलपमेंटचे प्रोग्राम पण आम्ही कंडक्ट करतो, पॅरेंटिंग सेशन आम्ही कंडक्ट करतो आणि कॉलेजमध्ये मुलांना गायडन्स करायचं असेल तर त्यासाठी पण आम्ही कार्यरत करत असतो.
ओके.
येस सर, सरांचा नंबर स्क्रीनवरती पण मी देणार आहे. तर माझी फक्त एवढीच विनंती आहे सगळ्यांना की रिलेटेड टू counseling तुम्हाला काही प्रश्न असेल, काही अडचण असेल, कोणालाही काही मानसिक समस्या असतील तर सरांना दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. शिवाय जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या इथे शाळेमध्ये, कोचिंग क्लासमध्ये, कॉलेजमध्ये किंवा अगदी सोसायटीमध्ये, संस्थेमध्ये जर का अशा पद्धतीने कुठले प्रोग्राम आयोजित करायचे असतील तरी देखील सरांना संपर्क साधा, त्यांच्याकडून माहिती घ्या, नक्कीच ते तुम्हाला सहकार्य करतील आणि खूप छान पद्धतीने सरांचा रिझल्ट आहे हे देखील मी इथे सांगू इच्छितो. कारण का गेले अनेक वर्ष एच आर म्हणून ते काम करतायत. आता एच आर म्हटलं की त्यांचं ऑलरेडी ह्युमन रिसोर्स म्हटलं की त्यांचं पण कनेक्शन आहेच लोकांच्या मानसिकतेशी, बरोबर की नाही? आणि ते इतक्या वर्ष काम करत असताना त्यांनी counseling फील्ड निवडलं आणि त्या counseling फील्डमध्ये पण गेली तीन वर्ष ते सक्षमपणे काम करत आहेत आणि हे काम त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे पुण्या ठिकाणी. तर माझी विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ देखील तुम्ही शेअर करा. कारण कसं होतं ना मित्रांनो की कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट जर का पाहिजे असं नाही वाटतं, म्हणजे आपल्याला नको आहे असं जर वाटत असेल तर ती गरज नाही की आपल्याला नको आहे, कोणालाच नको आहे. एखाद्याचा प्रॉब्लेम असू शकतो, एखाद्याला अडचण असू शकते, तर त्याच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे की जेणेकरून त्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत मिळेल. आणि जसं सर मगाशी म्हटले की हा व्यवसाय नाही आहे, ही एक समाजसेवा आहे, अशा नजरेने आपण याच्याकडे बघूया. कारण का मानसिक समुपदेशन हे आता खूप गरजेचं झालेलं आहे. प्रत्येकाचं मानसिक स्वास्थ्य जपणं खूप गरजेचं झालेलं आहे. नाहीतर जसं सर म्हटले की माझा मित्र आणि त्यांनी स्वतःला संपवून घेतलं, सुसाईड केलं, मला खूप वाईट वाटलं. सो असे अनेक जण त्या मार्गावरती आहेत. ओके, जर त्यांच्याशी आपला संवाद झाला तर नक्कीच त्यांचा जीव वाचेल, एक नागरिक वाचेल, एक मित्र वाचेल, बरोबर की नाही, एक कुटुंबातला व्यक्ती वाचेल. खूप मोठं पुण्याचं काम आहे आणि हे काम आमचे समुपदेशक करत आहेत. सर, तुम्हाला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं कार्य असं सुरू राहो आणि तुमच्या कार्यासाठी जर माझी कुठे वैयक्तिक मदत लागली तर नक्कीच ती मागा, मी तुम्हाला नक्की ती मदत करेन. आपल्या संस्थेच्या माध्यमातून देखील तुम्हाला काही मदत लागेल तीही मी तुम्हाला नक्की करेन. आणि इथे एवढीच तुम्हाला विनंती करतो की तुमचं जे कार्य आहे counseling प्लस ट्रेनिंग, हे कार्य असं सुरू राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला तुमच्या पुढील कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर, तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता एक मिनिट आणि मग आपण शेवट करूया.
अ, धन्यवाद. अ, धन्यवाद सर. अ, मी जेव्हा counseling करायचा विचार केला, पण त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये असा विचार आला की counseling सुरुवात तर करतो, पण लोक आपल्याला counseling म्हणून बघणार कसे?
बरोबर
ओके. तर यावेळेस जेव्हा माझ्या मनात असा विचार आला त्यावेळेस मला तुमची ॲडव्हर्टाईज मिळाली आणि मग मला त्या तिथूनच मला मार्ग मिळाला की नाही, आता आपण जी स्टेप घेतलेली आहे तर आपण अगोदर क्लास सर्टिफिकेट घेऊ, म्हणजे जेव्हा आपण लोकांकडे जाऊ तेव्हा आपण त्यांना कॉन्फिडेंटली सांगू शकू की नाही, मी हा कोर्स केलेला आहे, अ, माझे गुरु आहे.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
तर असा एक मार्ग मला त्यामधून मिळत गेला. सो या ठिकाणी मी तुमचे पण खूप आभार मानतो की तुमच्यामुळं मी आज एका चांगल्या मार्गावर कार्य करत आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुमचं कार्य असंच वाढत राहो आणि त्यासाठी मी माझ्याकडून आपल्या दुर्वा एज्युकेशन मधून जे जे काय करता येईल तेवढं मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि माझ्या प्रेक्षकांना पण एक विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, की जेणेकरून एखाद्या गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्याचं आयुष्य बदलेल, त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडेल. सो धन्यवाद सर तुमचे की तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये तुमचा अनुभव शेअर केलात. धन्यवाद आपल्या प्रेक्षकांना की दरवेळेला ते आपले व्हिडिओ पाहत असतात, शेअर करत असतात. तर मी आज डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ आजचा यशोगाथाचा व्हिडिओ इथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहे.
धन्यवाद.